नमस्कार, Thane daily न्यूजमध्ये रंजना पाटील आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आपल्या शहरातील दररोजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक जरूर करा. सर्वात पहिले आपल्या मोबाईलवर. उल्हासनगर कॅम्पच्या सुभाष टेकडी साईबाबा नगर परिसरात दोन कुटुंबात जबरदस्त हाणामारी. मनोज जाधव यांची लहान मुलगी घराबाहेर खेळत असताना अक्षय जगताप याने लहान मुलीला मारहाण केली. याचा जाब विचारायला मुलीचे वडील मनोज जाधव गेल्यानंतर जाधव व जगताप दोन्ही कुटुंबात वाद झाले. ही सगळी हाणामारी CCTV कॅमेऱ्यात झाली कैद. ही तक्रार पोलीस स्टेशनमध्ये दाखल. चला तर पाहूया Thane daily news, हमेशा एक पाऊल पुढे.
बघायचं हा? तुला मी नीट सांगतोय, बायकोला आवर.
बायकोला आवर. तुझी बायको माझ्या लेकराला मारती, तुला राग आला, तुझ्या लेकराला मारलं म्हणून म्हणजे मी तुझ्या हा? येऊन जाऊन तुम्ही माझ्या लेकराला मारल.
ए, अरे अरे.
ए, लॉक कर, लॉक कर, लॉक कर.
माझं नाव मनोज सुभान जाधव. मी साईबाबा नगर सुभाष टेकडी इथे राहिला आहे, उल्हासनगर 4 मध्ये. वैयक्तिक म्हणजे असं आहे की माझी मुलगी लहान मुलगी असल्यामुळे, 7 वर्षाची माझी मुलगी आहे, ती मुलगी बाहेर मुलांमध्ये खेळत असताना सदर समोरील व्यक्ती त्यांनी माझ्या मुलीला मारहाण केली. त्याचा जाब विचारण्यासाठी आम्ही गेल्या असताना तर त्यांनी आम्हाला काय उडवाउडवीचे उत्तरं दिले. त्याच्यानंतर मी पोलीस स्टेशनला जाऊन NC नोंदवून आलो. NC नोंदवून आल्यानंतर साधारणपणे 2 तासानंतर त्यांनी आमच्या दारात येऊन आमच्यावर मार मार म्हणजे मारा हल्ला करून मारले. मला 2-3 ठिकाणी चांगलं मारलं चौघांनी मिळून. त्याच्यामध्ये त्याचा भाऊ, तो, त्याची आई व त्याची भाऊजाई असे 4 जण सदर व्यक्ती आहेत समोरील. हो, केली होती सर, मी पहिल्यांदाही केली होती आणि नंतर मी गेलो तर त्यांनी डायरेक्ट समोरील दोन्ही पार्टीची क्रॉस कंप्लेंट घ्यायची म्हणून असं आम्हाला उत्तर दिलं. आता पोलीस प्रशासनाकडून अशी मान्यता आहे की बाबा आम्हाला जर मारहाण होऊन सुद्धा जर आमची कंप्लेंट घेत नाही तर मग उपयोग काय आमचा? मग शासन आम्हाला काय मदत करत आहे?